नमस्कार मकर राशीच्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण जाणून घेतो जीवनाला स्पर्श करणाऱ्या अद्भुत गोष्टी. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल जी बुद्धिमत्ता, कल्पकता आणि स्वतंत्र विचारसरणीने नेहमीच इतरांपेक्षा वेगळी ठरते. होय मित्रांनो, आपण बोलतोय मकर राशीबद्दल. दसरा म्हणजे विजयाचा उत्सव, वाईटावर चांगल्याचा, अंधारावर प्रकाशाचा आणि अडथळ्यांवर यशाचा जय. या दिवसानंतर मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात सुरू होणार आहे एक नवं पर्व, एक नवीन दिशा, ज्यात सुखदायक बदल घडणार आहेत. मकर राशीवर शनी, गुरु आणि राहूचे विशेष योग बनत असल्यामुळे या काळात तुमच्या जीवनात अशा घटना घडणार आहेत ज्या अगदी हटके, गूढ आणि अप्रत्यक्षपणे तुमचं भाग्य बदलून टाकतील. काही घटना अशा असतील ज्या तुमच्या आयुष्यात नवा प्रवास सुरू करतील. काही घटना अशा असतील ज्या जुन्या जखमा भरून काढतील आणि काही घटना तर तुम्हाला आश्चर्यचकित करून टाकतील, कारण त्या तुमच्या आयुष्यात अचानक घडतील. मित्रांनो, या घटना केवळ सुखदायकच नाहीत तर तुमचं भविष्य उजळवणाऱ्या ठरणार आहेत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण जाणून घेणार आहोत मकर राशीच्या लोकांच्या जीवनात दसऱ्यानंतर घडणाऱ्या हटके आणि सुखदायक सात घटना. चला तर जाणून घेऊया त्या सात अद्भुत घटना. पण आधी व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहिल त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अधुरी माहिती जीवनाला संकटाकडे घेऊन जाते.
घटना एक, अनपेक्षित प्रवासाचा योग. मित्रांनो, दसऱ्यानंतर मकर राशीच्या लोकांसाठी अचानक असा प्रवास घडणार आहे ज्याची तुम्ही अजिबात कल्पनाही केली नसेल. हा प्रवास फक्त फिरण्यासाठी नसेल तर तुमचं जीवनच बदलून टाकणारा ठरेल. कदाचित एखादी करिअरची सुवर्णसंधी तुमच्या हातात येईल आणि त्यानिमित्ताने तुम्हाला दूरवर जावं लागेल. कदाचित व्यवसायाच्या विस्तारासाठी किंवा एखाद्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टसाठी हा प्रवास ठरेल. आणि काहींसाठी हा प्रवास पूर्णपणे आध्यात्मिक असू शकतो, जिथे मंदिर, तीर्थक्षेत्र किंवा एखादी अनोळखी जागा तुम्हाला आत्मिक शांतता आणि नवीन दिशा देईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रवासात तुम्हाला नवीन माणसं भेटतील, नवीन दारे उघडतील आणि नवीन स्वप्नांना पंख फुटतील. एक अनपेक्षित पाऊल आणि तुमचं भविष्य वेगळ्या मार्गावर चालू लागेल. घटना दोन, गुप्त शत्रू पराभूत होतील. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतरच्या या काळात एक आश्चर्यकारक गोष्ट घडेल. जे लोक तुमचं नुकसान करण्यासाठी गुपचूप प्रयत्न करत होते, जे पाठीमागे कट रचत होते, ते आता स्वतःच्याच जाळ्यात अडकतील. तुमचं काम थांबवू पाहणाऱ्यांना अचानक मोठा धक्का बसणार आहे. ज्यांनी तुमच्यावर टीका केली, मत्सर केला किंवा तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला, त्यांचंच खोटं उघड होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काही न बोलता, काही न करता परिस्थिती आपोआप तुमच्या बाजूने वळेल. हा काळ तुमच्यासाठी विजयाचा आहे. शत्रूंचा पराभव होणार आणि तुमचं नशीब तुम्हाला उंच शिखरावर घेऊन जाणार आहे. दसऱ्यानंतरचा हा बदल म्हणजे वाईटावर चांगल्याचा खरा विजय.
घटना तीन, जुने मित्र परत भेटतील. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतरच्या या शुभ काळात तुमच्या जीवनात एक विशेष क्षण घडणार आहे. ज्यांच्यासोबत तुम्ही आयुष्याचे सुंदर दिवस घालवले, पण परिस्थितीमुळे किंवा काळाच्या प्रवाहामुळे हरवलेले मित्र किंवा नातेसंबंध तुटलेले नातेवाईक, ते अचानक पुन्हा तुमच्या मार्गावर येतील. ही भेट तुमच्यासाठी फक्त एक साधी भेट नसेल, ही भेट तुमच्या अंतःकरणाला स्पर्श करणारी असेल. जुने किस्से, गप्पा, आठवणी पुन्हा जिवंत होतील आणि तुम्हाला जाणवेल, वेळ गेला असेल पण नाती कधीच जुनी होत नाहीत. पण मित्रांनो, या पुनर्भेटीत फक्त आठवणीच नाहीत तर नव्या संधींचे दरवाजेही उघडतील. कदाचित जुना मित्र तुम्हाला एखादी महत्त्वाची नोकरीची माहिती देईल, कदाचित एखादा नातेवाईक तुम्हाला आर्थिक किंवा व्यावसायिक मदत करेल, किंवा फक्त त्यांचं प्रोत्साहन तुमच्यात पुन्हा नव्या जोमाने लढण्याची ताकद निर्माण करेल. या भेटीतून तुम्हाला उमगेल, जीवन कितीही व्यस्त असलं तरी खरी संपत्ती म्हणजे माणसं आणि नाती. जुने मित्र परत येणं म्हणजे विश्वाचा संदेश की तुम्ही एकटे नाही, तुमच्या प्रवासात सोबत चालणारे हात नेहमीच आहेत. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतरची ही पुनर्भेट तुमच्यासाठी केवळ भावनिकच नाही तर भाग्य बदलणारी ठरू शकते. घटना चार, घरात शुभवस्तूचा प्रवेश. मित्रांनो, दसऱ्यानंतर मकर राशीच्या घरात एक अत्यंत शुभ संकेत येणार आहे. तो संकेत असेल एक पवित्र वस्तू, एक भेट किंवा देवप्रतिमा जी अनपेक्षितपणे तुमच्या घरात येईल. कदाचित कोणी तुम्हाला एखादी धार्मिक भेट देईल, कदाचित एखादी देवप्रतिमा, शाल, पवित्र पुस्तक किंवा मंदिरातून आणलेलं प्रसाद घरात येईल. आणि कदाचित तुम्हालाच अचानक एखाद्या वस्तूप्रती आकर्षण वाटेल आणि तुम्ही ती घरात आणाल. ही साधी वस्तू अटेल, पण तिच्यामध्ये असेल प्रचंड दैवी ऊर्जा. त्या वस्तूचा घरात प्रवेश होताच घरातील वाद कमी होतील, आरोग्य सुधारेल, पैशांचे मार्ग खुलतील आणि घरातील वातावरण प्रसन्नतेने भरून जाईल. ज्याप्रमाणे दीपज्योत अंधार दूर करते, त्याचप्रमाणे ही वस्तू तुमच्या जीवनातला नकारात्मकतेचा अंधार दूर करेल. लक्षात ठेवा, कधीकधी विश्व आपल्याकडे संकेत पाठवतं आणि या वस्तूंच्या रूपाने ते संकेत घरात येतात. म्हणूनच या काळात घरात आलेल्या प्रत्येक शुभ भेटीला सन्मानाने जपून ठेवा, कारण ती वस्तूच तुमच्या पुढील आयुष्यातील भाग्याचे दरवाजे उघडणार आहे. घटना पाच, अचानक मिळणारे मानसन्मान. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतर तुमच्या जीवनात अशी घटना घडणार आहे जी तुम्हाला पूर्णपणे आश्चर्यचकित करेल. ज्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षाच नव्हती त्या ठिकाणी तुमचं नाव पुढे येईल. कदाचित एखाद्या नोकरीच्या बैठकीत, व्यावसायिच्या गोष्टींमध्ये, शाळा किंवा महाविद्यालयाच्या कार्यक्रमात किंवा समाजकार्याच्या कार्यक्रमात तुम्ही अचानक मुख्य लक्षात येणार. परिणाम असा की एखादा पुरस्कार, प्रमाणपत्र किंवा सन्मान मिळेल.
एखादी मोठी तारीफ मिळेल जी तुमच्या मेहनतीला सार्वजनिक मान्यता देईल. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमच्यावर विश्वास वाढेल. ही घटना फक्त तुमच्या कामाचे मान्यकरण नाही, तर तुमच्या आत्मविश्वासासाठी देखील नवा उधाण आणणारी ठरेल. महत्त्वाचं, या यशामागे दडलेली ताकद म्हणजे तुमची सातत्याची मेहनत, संयम आणि इतरांच्या मदतीची तयारी. दसऱ्यानंतर युनिव्हर्स तुमच्या बाजूने आहे आणि अचानक आलेला हा सन्मान तुमच्यासाठी नवीन संधींचा प्रारंभ ठरेल. म्हणूनच मित्रांनो, या काळात तुमचा आत्मविश्वास वाढवा, लोकांना मदत करा आणि प्रत्येक प्रयत्नाला पूर्ण मनाने सामोरे जा. विश्व तुमचं यश अचानक आणि अप्रत्यक्षपणे उजळवेल.
घटना सहा, स्वप्नांच्या माध्यमातून संदेश. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतरच्या काही दिवसांत तुमच्या मनावर आणि निद्रेत गुप्त संदेशांची झलक येणार आहे. रात्रीचे स्वप्न जे सहज विसरले जातात असे वाटते, त्यामध्ये तुमच्यासाठी भविष्याची सूचना दडलेली असेल. हे स्वप्न एखादी व्यक्ती, एखादी जागा किंवा एखादी घटना दाखवू शकतात, जिचा अर्थ तुमच्या जीवनात नवा मार्ग दाखवणारा असेल. कदाचित स्वप्न तुम्हाला एखादी महत्त्वाची निवड करण्याची सूचना देतील, कदाचित एखादी गुप्त संधी उघडकीस येईल आणि कदाचित काही स्वप्न फक्त सावधगिरी आणि मार्गदर्शन शिकवतील, जिथे लक्ष द्यायला हवे, कुठे पुढे पाऊल टाकायला हवे. लक्षात ठेवा, या काळात येणारी स्वप्न फक्त कल्पना नाहीत, ती तुमच्या अंतर्ज्ञानाशी जोडलेली संकेत आहेत. जर तुम्ही त्या सूचनांकडे सावधगिरीने आणि श्रद्धेने पाहिलात, तर ते स्वप्न तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतील. मित्रांनो, जगात अनेक वेळा युनिव्हर्स आपल्या मार्गदर्शनासाठी अशा सटल मार्गांचा वापर करते आणि दसऱ्यानंतर मकर राशीच्या लोकांसाठी हे स्वप्नच एक अद्भुत संदेश घेऊन येणार आहेत. घटना सात, अडकलेले काम चमत्कारिकरित्या पूर्ण होणे. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतर तुमच्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या अडथळ्याला अखेर सुलभता आणि गूढ मार्गाने तोडगा मिळणार आहे. जे काम तुम्ही महिनोन महिने अथवा वर्षानुवर्ष सुरळीत पूर्ण करू शकत नव्हते, ते आता अचानक स्वतःच सुटणार आहे. जणू दैवी शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे आणि प्रत्येक अडथळा, प्रत्येक त्रास अचानक विरून जाईल. व्यवसायातील प्रकल्प, आर्थिक अडचणी किंवा वैयक्तिक जीवनातील काही जटिल समस्या या सर्वांना आता सहजतेने तोडगा मिळेल. सर्वात आश्चर्यकारक म्हणजे तुम्ही कधीच अपेक्षा केली नसेल त्या मार्गानेही परिस्थिती हलत जाईल. जणू युनिव्हर्सच स्वतः तुम्हाला सांगत आहे की तुमचा धैर्य आणि मेहनत यशस्वी होईल.
मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी पूर्णत्व आणि समाधान घेऊन येणारा आहे. अडकलेले काम पूर्ण होणे म्हणजे तुमच्या प्रयत्नांना आणि संयमाला युनिव्हर्सकडून मिळालेला चमत्कारिक पुरस्कार आहे. मकर राशी दसऱ्यानंतर. मित्रांनो, आज आपण पाहिलं की दसऱ्यानंतर मकर राशीच्या आयुष्यात किती अद्भुत आणि सुखदायक घटना घडणार आहेत. अनपेक्षित प्रवासाने तुम्हाला नवे अनुभव, नवे संधी आणि नव्या मार्गाचा शोध देईल. गुप्त शत्रूंचा पराभव तुम्हाला शांतता आणि विजयाची अनुभूती देईल. जुने मित्र आणि नातेवाईक परत येऊन तुमच्या आयुष्यात आनंद, आठवणी आणि नवीन संधी उघडतील. घरात आलेली शुभ वस्तू किंवा देवप्रतिमा तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी भरून टाकेल. अचानक मिळणारे मानसन्मान तुमच्या मेहनतीला व मानवी मूल्यांना उजाळा देतील. स्वप्नांच्या माध्यमातून युनिव्हर्स तुमच्याशी संवाद साधेल, मार्गदर्शन करेल आणि भविष्याची दिशा दाखवेल. आणि अडकलेले काम चमत्कारिकरित्या पूर्ण होऊन तुमच्या प्रयत्नांना बळ आणि यश देईल. मित्रांनो, या सर्व घटनांचा अर्थ फक्त इतकाच नाही की तुमच्या आयुष्यात काही बदल घडतील, तर विश्व तुमच्यावर विश्वास ठेवत आहे, तुमच्या मेहनतीला आणि सकारात्मक ऊर्जेला बळ देत आहे. संदेश: दसऱ्यानंतरचा काळ तुमच्यासाठी नवीन सुरुवात, नवे संकल्प आणि नवा आत्मविश्वास घेऊन येणार आहे. जे काही अडथळे, दुःख किंवा संघर्ष तुम्हाला रोखत होते ते आता विरून जाईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मकतेने, उत्साहाने आणि आत्मविश्वासाने पुढे चालाल. म्हणून मित्रांनो, विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा आणि युनिव्हर्स तुमच्यासाठी तयार केलेल्या या चमत्कारिक संधींचा लाभ घ्या. लक्षात ठेवा, तुमच्या मेहनतीला, धैर्याला आणि श्रद्धेला दसऱ्यानंतर युनिव्हर्सने पूर्ण समर्थन दिलं आहे. तुमचं जीवन उजळेल, तुमच्या घरात आनंद राहील आणि तुमचं भवितव्य सकारात्मकतेने भरून जाईल. मकर राशीच्या लोकांनो, तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट व प्रभावी तुम्हाला वापरण्याच्या वस्तू सुचवल्या आहेत, त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप मकर राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आणखी अशा रोचक, भविष्यसूचक आणि प्रेरणादायी गोष्टींसाठी आमच्या चॅनलवर आहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन उत्साहवर्धक आणि सकारात्मक माहितीसह.